या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
सत्तास्थापनेच्या हालचालींदरम्यान अजितदादांची मोठ्या पदावर वर्णी, सर्व आमदारांचा एकत्रित निर्णय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला बहुमत मिळाल्याचे पाहायला मिळाले. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटात हालचाली सुरू झाल्या आहेत. दुसरीकडे सत्तास्थापनेच्या हालचालींना वेग आला असतानाच अशातच आता राष्ट्रवादी अजित पवार यांची एका मोठ्या पदावर वर्णी लागल्याची मोठी माहिती समोर आली आहे. नुकतेच अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर अनेक आमदार त्यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. यावेळी त्यांची सर्व आमदारांसोबत एक बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रवादीच्या विधिमंडळाच्या गटनेत्यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान देवगिरी बंगल्यावर झालेल्या बैठकीत सर्व आमदार उपस्थित होते. झालेल्या बैठकीत सर्व आमदारांनी एकमताने अजित पवार यांची विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड केली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये यंदा महायुतीला बहुमत मिळाले तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. यामध्ये भाजप 132 जागा, शिवसेना शिंदे गट 57 आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 41 जागांवर आघाडीवर आहेत. अजित पवार गटाने या निवडणुकीत केवळ 53 ठिकाणी उमेदवार दिले होते. त्यापैकी तब्बल 41 जागांवर अजित पवार गटाच्या उमेदवारांचा विजय झाला आहे.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.